विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Pravin Darekar हे मुंबईतल्या ताडदेव परिसरामध्ये जिथे आगीची दुर्घटना.
आगीतना शेकडो निरपराध लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत आणि त्याच्यामुळे एक महापालिका यंत्रणा म्हणून या ठिकाणी या विषयाकडे अत्यंत गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आपल्याकडे कुठली सिस्टीम नाही की बिल्डिंगमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी आहे, फायर ब्रिगेडची काय व्यवस्था आहे, कारण अलार्मिंग सिस्टीम आपल्याला आली पाहिजे. मुंबई हे गजबजलेलं शहर आहे आणि त्याच्यामुळे एखादा हादसा, एखादा अपघात होणार असेल तर मला वाटतं त्या संदर्भात इन्स्पेक्शन, पाहणी अशा प्रकारचे काहीतरी सिस्टीम उभी करण्याची आवश्यकता आहे. नाहीतर आफ्टर थॉट कुठली गोष्ट विचार करून काय फायदा नाही. आता इथं प्रसंग घडला, माणसं गेली आणि यानंतर आम्ही येऊन भेटून पाहणी करू, मागण्या करू, परंतु गेलेले जीव आम्ही परत आणू शकत नाही. आणि म्हणून मी मागे फोर्टला घटना झाली, इतर घटना झाल्या, त्याही वेळेला सरकारला सांगितलंय. आजही महापालिकेला या ठिकाणी मी सांगू इच्छितोय की आपण या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठक घ्या आणि एक गजबजलेलं मुंबई शहर आहे, उपनगर आहे, याकरिता फायर ब्रिगेड कशा पद्धतीनं या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण घेईल. महापालिका असेल, बी एस टी अथॉरिटी असेल, पी डब्ल्यू डी असेल आणि त्या ठिकाणी फायर ब्रिगेड असेल, असा संयुक्तपणे एक लॉंग टर्म प्रोग्राम करण्याची आवश्यकता आहे. आणि तशा प्रकारची मागणी मी महापालिकेकडे, सरकारकडे करीनच. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये, विधिमंडळाचं अधिवेशन आहे, राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून शेवटी मी मुंबईकर आहे. किती मुंबईकरांनी आपल्याला प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी आपले जीव द्यायचे आणि अशा यंत्रणेतनं बळी जायचे, यालाही काही सीमा आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं या सगळ्या यंत्रणा या ठिकाणी फुलप्रूफ होणं आवश्यक आहे. मला ही माहिती मिळाली की या गार्डनचं रिझर्वेशन या ठिकाणी होतं, अनेक लिटिगेशन्स होती आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश करत जर या ठिकाणी कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. जे संबंधित अधिकारी असतील, यंत्रणा असतील, ज्यांचा निष्काळजीपणा असेल, या सगळ्या गोष्टींचा मी नीटपणे माहिती घेऊन संबंधितांवर कारवाईची मागणी करू आणि अशा प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत याकरिता महापालिकांनी सरकारला निश्चितच विरोधी पक्षनेता म्हणून जाब विचारेल.
सकाळी ज्या प्रकारे सगळ्या जखमींना बाहेर काढलं, त्यानंतर मशीना हॉस्पिटल असेल, वोकहार्ट हॉस्पिटल आहे, रिलायन्स हॉस्पिटल आहे, त्यामध्ये नेण्यात आलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट करून घेतलं नाही, नाकारण्यात आलं, कोरोनाचं कारण देत किंवा R T P C R विचारण्यात आला. कितपत योग्य आहे या?
नाही, मला वाटतं माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही. कारण जर त्या ठिकाणी मृत्यूशी झगडतोय तो रुग्ण, अपघात झाला, अशा वेळेला मला वाटतं एक स्वतंत्र स्पेशल यंत्रणा उभी करण्याची आवश्यकता आहे आणि त्यांचा जीव वाचवणं ही आपल्यासाठी त्या ठिकाणी प्रायोरिटी असली पाहिजे. परंतु मला वाटतं संवेदना या ठिकाणी राहिल्यात की काय, हरवल्यात की काय, अशा प्रकारची सुद्धा स्थिती आज सर्व स्तरावर दिसते. त्याही गोष्टीची मी माहिती घेईन आणि त्या संबंधित हॉस्पिटलनी जर त्या ठिकाणी जाणीवपूर्वक नाकारला असेल किंवा ॲडमिट केलं नाही त्याचाही जाब विचारू, त्यांच्यावरही कारवाईची मागणी विरोधी पक्षनेता म्हणून मी करीन.
या.
ग्लोबल टीचर पुरस्कार प्राप्त शिक्षक रणजित सिंह डिसले गेल्या तीन वर्षांपासून शाळेत हजर नाहीयेत असा दावा करण्यात येतोय. प्राचार्यांनी दिलेल्या अहवालानुसार ते शाळेमध्ये गैरहजर असल्याचा दावा शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण लोहार यांनी केला. त्याचबरोबर परदेशात शिक्षण घ्यायचं असेल तर पासपोर्ट, वैद्यकीय प्रमाणपत्र, संबंधित परदेशी विद्यापीठाचं माहितीपत्रक देणं गरजेचं होतं. मात्र त्यांनी तसं कोणतंही कागदपत्र किंवा त्यांनी कोणतीही कागद कागद सादर केलेली नाहीत असं सुद्धा शिक्षणाधिकारी म्हणाले.
काल ते परस्पर मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांकडे गेले होते, तिथून माझ्याकडे पाठवण्यात आलं. त्यांचा त्यांनी जे दोन पत्र सही तयार करून आणले होते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीची, त्यांना ती सही हवी होती त्या पत्रावर, परंतु कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता ते परस्पर असे पत्रावर सही घेण्याच्या प्रयत्नामध्ये होते. असं कुठल्याही प्रकारे हे म्हणजे गैरशिस्तीचं वर्तन या ठिकाणी या कार्यालयामार्फत त्यांचं चालू दिलं जाणार नाही. परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी त्यांचा पासपोर्ट असणं आवश्यक आहे. तो पासपोर्ट त्यांनी याआधी त्यांच्या एका चौकशीमध्ये आम्ही त्यांना पासपोर्ट मागितला होता, त्यांनी तो पासपोर्ट आमच्याकडे दिलेला नाही. त्यांचा कुठल्याही प्रकारचा त्या विद्यापीठामध्ये त्यांनी केलेला अर्ज या कार्यालयास त्यांनी सादर केलेला नाही.
शासनाकडे अध्ययन रजेचा अर्ज केलेला होता आणि त्या अर्जावरती मला अपेक्षित होतं की तो अर्जावरती मला काहीतरी डिसिजन मिळेल किंवा काहीतरी निर्णय मिळेल या अपेक्षेनेच मी जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी महोदयांना काल भेटलो आहे आणि त्यांच्या त्यांचे जे काही निष्कर्ष आहेत किंवा निकष आहेत त्यांच्या निर्णयानंतरच मला याच्याबद्दल अधिक माहिती सांगता येईल. त्यांनी माझ्या सम माझ्यापर्यंत आता तरी कोणताही लेखी आदेश अथवा लेखी कोणतेही कागदपत्र सादर करण्याबाबत मला अद्यापही आदेश प्राप्त झालेले नाही आहेत.
ज्यावेळेस तुम्ही एक सरकारचं कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काम करता त्यावेळेस सरकारने काही नियमावली ठरवलेली आहे आणि त्या नियमावलीचं पालन केल्यानंतर त्याच्यामध्ये जायला काही अडचण नसते. ती व्यक्ती तशी नावाजलेली आहे, त्यांना पुरस्कार पण अनेक मिळाले, कौतुक पण सगळ्यांनी केलं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी मी त्यांचा सत्कार केला, त्यांचे आई वडील आलेले होते वर्षा बंगल्यावर, त्यांचं आपण कौतुक केलं, सत्कार केल्यानंतरच त्यांना कोरोना झाला. अशा घटना त्यावेळेस घडल्या होत्या.
आणि ते चांगलं काम करतायत, पण कशामुळं कुठं काही अशी त्रुटी राहिली का, ती जर राहिलेली असेल तर ती त्रुटी दूर करू आणि लोकांना एकंदरीत बाहेरची पण माहिती मिळाली तर एकंदरीत त्यांचा विचार करणं किंवा आवाका पण वाढतो, जरूर त्याच्यातनं मार्ग काढता येईल.
दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी राज्यात कशाला कशाचा पत्ता नसल्याचं म्हटलंय. ज्या शिक्षकाला आंतरराष्ट्रीय सन्मान मिळतो त्यांच्यावर कारवाईची भाषा केली जात असल्याचा खोचक टोला पाटलांनी लगावला.
नाही, आपल्या राज्यामध्ये सध्या कशाचा पत्ता कशाला नाही आहे आणि त्यामुळे डिसले गुरुजी ज्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान मिळाला त्यांना बोलावून सरकारने म्हटलं पाहिजे होतं की तुम्ही प्रपोजल द्या की तुम्हाला काय काय हवं, तर ते राहिलं बाजूला, उलट त्यांच्यावर कारवाई करण्याची भाषा चाललेली आहे आणि त्यामुळे ह्या सरकारकडून अशी कुठलीही अपेक्षा आपल्याला करता येणार नाही. त्याचा परिणाम म्हणून ज्यांनी ज्यांनी असं कर्तृत्व दाखवलं आहे ते सगळेजण आता हळूहळू डिस्करेज होत चाललेले आहे की या राज्यामध्ये मुळात पत्ता पण नसतो. हां, आता एकदा बोलवलं आणि पुष्पगुच्छ दिला, पण कोण डिसले गुरुजी, त्यांना काय पुरस्कार मिळाला, त्यांना काय सवलती हव्या आहेत, पत्ता पण नसतो.
त्यांनी आता तर नोकरी सोडण्याची तयारी केली या सगळ्या सिस्टीमला वैतागून.
नाही नाही, ते सोडतीलच ना, सोडतील. कारण शेवटी तुम्ही त्यांच्या स्वातंत्र्यावरच गदा आणताय की त्यांना जर त्यांच्या ज्ञानाचा उपयोग महाराष्ट्रातल्या, देशातल्या, जगातल्या लहान मुलांना त्याचा उपयोग करायचा आहे आणि तुम्ही त्यांना सुट्टीचा अर्ज आधी द्या, मग तीन दिवस सुट्टी, मग चौथ्या दिवशी तुमची बिनपगारी लागेल, हे काय चाललंय काय?